नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPS-95 पेन्शनधारकांसाठी अतिशय मोठी बातमी. वेळेवर पेन्शन मिळवण्यासाठी काय करायचं आहे जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून मोठी बातमी आपल्या सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शन योजना ही वृद्धांसाठी एक महत्त्वाची सामाजिक सुरक्षा उपाययोजना आहे. या योजना त्यांना आर्थिक स्वातंत्र्य देतात आणि त्यांचे जीवनमान सुधारतात. तथापि पेन्शन मिळवण्यासाठी काही नियम आणि प्रक्रियांचे पालन करणे आवश्यक आहे. सरकारने पेन्शनसाठी दोन मुख्य नियम लागू केलेले आहेत. मित्रांनो, वयावर आधारित अतिरिक्त पेन्शन. वयाची 80 वर्ष पूर्ण केलेल्या पेन्शनधारकांना अतिरिक्त पेन्शनचा लाभ मिळेल. हा नियम केंद्र सरकारच्या पेन्शनधारकासाठी लागू आहे. जीवन प्रमाणपत्र. पेन्शन प्राप्त करण्यासाठी जीवन प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. हे प्रमाणपत्र दरवर्षी 30 नोव्हेंबरपर्यंत सादर करावे लागते. केंद्र सरकारच्या निवृत्ती वेतनधारकांसाठी वयाच्या आधारावर अतिरिक्त पेन्शनची तरतूद करण्यात आली आहे. हे अतिरिक्त पेन्शन पुढील दरांवर दिली जाते. 80 ते 85 वर्ष मूळ पेन्शनच्या अतिरिक्त 20%, 85 ते 90 वर्ष मूळ पेन्शनच्या अतिरिक्त 30%, 90 ते 95 वर्ष मूळ पेन्शनच्या अतिरिक्त 40%, 95 ते 100 वर्ष मूळ पेन्शनच्या अतिरिक्त 50%, 100 वर्ष आणि त्याहून अधिक 100% अतिरिक्त मूळ पेन्शन. हे अतिरिक्त पेन्शन ज्या महिन्यांमध्ये निवृत्तीवेतनधारक विहित वय 2 वर्ष पूर्ण करेल त्या महिन्यांच्या पहिल्या दिवसापासून देय असेल. पेन्शनधारकांसाठी जीवन प्रमाणपत्र हा एक महत्त्वाचा दस्तावेज आहे. हे प्रमाणित करते की निवृत्तीवेतनधारक जिवंत आहे आणि पेन्शन प्राप्त करण्याचा अधिकार आहे. हे प्रमाणपत्र दरवर्षी 30 नोव्हेंबरपर्यंत सादर करणे बंधनकारक आहे. ऑनलाईन सबमिट करा. पेन्शनधारक त्यांचे जीवन प्रमाणपत्र ऑनलाईन सबमिट करू शकतात. यासाठी ते जीवन प्रमाण पोर्टलवर वापरू शकतात. बँक ठेव. बँकेत पेन्शनधारकांना त्यांच्या बँकेला भेट देऊन जीवन प्रमाणपत्र देखील जमा करू शकतात. घरपोच सेवा. काही बँका आणि सरकारी एजन्सी देखील घरबसल्या जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सुविधा देतात. डिजिटल लाईफ सर्टिफिकेट. आधार आधारित डिजिटल लाईफ सर्टिफिकेट देखील सबमिट केले जाऊ शकते. पेन्शन योजना ज्येष्ठ नागरिकांना विविध फायदे देतात. आर्थिक सुरक्षा देतात, स्वातंत्र्य देतात, जीवनाची गुणवत्ता सुधारते, आरोग्य सेवा देते आणि सामाजिक सुरक्षा सुद्धा देते. पेन्शनसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पुढील चरणामध्ये केली जाऊ शकते. त्यासाठी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. संबंधित पेन्शन योजनेसाठी अर्ज करा, कागदपत्रे सबमिट करा. आधार कार्ड, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, वयाचा पुरावा इत्यादी आवश्यक कागदपत्रे सबमिट करा. अर्ज सबमिट करा. भरलेला फॉर्म आणि कागदपत्रे संबंधित कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलवर सबमिट करा. अर्जाची स्थिती तपासा. तुमच्या अर्जाची स्थिती नियमितपणे तपासा. आणि शेवटचा आहे पेन्शन मंजुरी. अर्ज मंजूर झाल्यानंतर पेन्शन पेमेंट सुरू होईल. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.